मंचा मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये मित्र असं म्हणेन की झालेलं हे पहिलं बंड आहे सरकार हे दोन विचारावरती चालत एक त्याचा स्वतःचा विचार असतो आणि दुसरा ते विकासावरती चालत हे दोन्ही तुमच्या जवळ आहे हे तुमच्या हातामध्ये आहे आणि मग शरद पवार कटकारस्थानाचा कारखाना आहे जयंत पाटलांचा ज्या शब्दामध्ये मी तो या ठिकाणी उच्चारणार नाही हिंदू खत्रे में आहे मग तुमचं सरकार आणि यात तुमच्या पक्षाचा आमदार याच काय काम आहे मी पाठीमाग प्रके आत्रे एकदा यशवंतराव चव्हाणावरती जाहीर सभेमध्ये निपुत्रिक असा त्यांच्या तोंडामधून शब्द केला आणि त्यानंतर त्याच रात्री यशवंतराव चव्हाणांनी प्रज्ञात्रेना फोन केला त्यात्रे साहेब एकोणीसशे बेचाळीसच्या इंग्रजांच्या रणसंग्रामामध्ये वेणुताई गरोदर होत्या आणि त्यांच्या पोटावरती इंग्रजांनी काठी मारली गर्भपात तर झालाच झाला पण गर्भ गर्भाशयाची पिशवी सुद्धा कायम स्वरूपी निकामी झाली प्र के आत्रे त्याच रात्री यशवंतरावांची माफी मागण्यासाठी त्यांच्या घरी गेले आणि त्यावेळी वेणुताईनी त्यांना त्यांच्या घरी जेवल्याशिवाय सोडलं नाही ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि ज्याही पद्धतीनं या सांगली जिल्ह्यामध्ये या गलिच्छ विचाराचं थैमान मांडलेलं आहे ते महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक एक माणूस आहे आमच्याही सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांना असा विचाराचा किंवा इतका नालायक इतका बदमाश इतका आरामखोर माणूस त्या ठिकाणी सापडत नव्हता म्हणून त्याला बीन नाणला आणला त्याचं नाव आहे राम सातपुते आणि तो जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हैदोष घातलेला आहे है। मी तुम्हाला चार पाच बातम्या वाचून दाखवतो की त्या ठिकाणी या बेईमानाच्या विरोधामध्ये अटल बिहारी वाजपेयीना मानणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीने एकत्र येऊन याच्या विरोधामध्ये मोर्चा काढला अकलूज मध्ये जाणाऱ्या गांजाचा ट्रक हैदराबाद का विशाखापट्टणमहून टेम्पो येत होता तो टेम्पो पंढरपूर मधून पास होऊन माळशिरतच्या हद्दीमध्ये आला आणि पंढरपूरचं पोलीस पथक त्या टेम्पोच्या पाठीमागं लागलं माळशिराजच्या हद्दीमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्या टेम्पोला पकडण्यात आलं मित्रांनो टेम्पोला पकडल्यानंतर पुढे काय व्हावं साधारणपणे दहा कोट रुपयाचा गांजा होता ज्यांनी पाठलाग केला त्यांना तो गांजा सोडून द्यावा लागला तिथून लगेच या राम सातपुते इस्माना मुख्यमंत्र्यांना फोन लावला देवा भाऊ असा झालेलं आहे आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवा भाऊ बोलतो का अजून कोण बोलतो पण एका सेकंदामध्ये कुठेही तुम्ही बारक्या चिरक्या मुला तिथं सुद्धा फोन तुम्हाला आमच्या तालुक्यामध्ये हे रॅकेट भयानक मोठ्या प्रमाणावरती आहे आणि तो गांजा सोडून दिला ज्या पोलिसांनी पकडला म्हणून त्याला सस्पेंड केलं आणि दोन तासाच्या आतमध्ये सस्पेंड केलं त्यानंतर त्या पोलिसांची पोलीस पुन्हा त्या राम सातपुतेकडे गेले त्यांना पाच पाच लाख रुपयाची खंडणी मागितली जॉईन होण्यासाठी म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये घडवलं जात आहे हे ठरवून घडवलं जात आहे म्हणून माझी म्हणजे हा जो जनसमुदाय परवा त्यांना असंच आमच्या मार्कडवाडी मार्कटवाडी फार महाराष्ट्र भारतामध्ये गाजली होती मग मार्कडवाडीचे ज्या सरपंच आहेत आमच्या ताई त्यांचा हा देवटा पोरगा परवा मी नाशिकच्या सभेमध्ये सांगितलं की मी ती त्या ठिकाणी कारण मी या ईव्हीएम वरती मी त्या भेलचा इंजिनियर आहे त्या ईव्हीएम मशीनचा मी इंजिनियर आहे मलाही बघायचं आहे म्हणून त्या मार्कटवाडीच्या सरपंचाला प्रदेश कार्यालयामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी मुलाखत दिली पवारसाहेब कटकर असतानाचा कारखाना आहे हा सरपंच सांगतोय आणि तो, तो सरपंच किती मतांनी निवडून आलाय एक्क्याण्णव टक्के मतं घेऊन निवडून आलाय हा देवटा त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगतोय मग मला त्याला सांगायचं आहे त्या मार्कडवाडीचं बी आणि त्या जजचं बी एकदा बॅलेटवर घेऊया काना है? येतले काना है? है। है ना। का नाही घेतलं पाहिजे का नाही महाराष्ट्राचं मी घेणार आहे पण आता तात्पुरतं हे जत आणि मार्केटवाडी दोन्ही तरी घेऊया सरपंच त्यांच्या बाजूला आहे ना एका रात्रीत मुख्यमंत्री फोडते ये ना सरपंच फोडायला का अवघड आहे का नाही म्हणून ही जी बदमाशांची जी टोळ्या अरे सरकार म्हणून तुम्ही चांगलं काम करा लोकांच्या सामोरं जावा अकरा वर्ष केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे साडेसात वर्ष आणि ही दहा महिने म्हणजे साडेआठ वर्ष राज्यामध्ये सरकार आहे तुम्ही किती धरणं बांधली ती सांगा किती समाजाला न्याय दिला ते सांगा का मराठा समाजाचा आक्रोश आहे का मुंबईला वेडा घातला हे काय मित्रांनो आरक्षणाचे भांडण नाही ही धग आहे ही आग आहे कोणाला आरक्षण देणार आहे ते जे जे आदिवासीला ते ते अखेर अखेरचा लढा आठवतोय का आठ वर्ष झाली बावीस योजना बावीस रुपये सुद्धा नाहीत फक्त त्या काळामध्ये व्ही पी सिंग आणि आदरणीय पवार साहेबांनी ते मंडळ लागू केलं तुम्ही कोणतंही आरक्षण दिलेलं आहे इशी बिशी फसवा फसवी एवढंच ना ते टिकणार आहे ना पुढे ते शाबूत राहणार रा आहे आणि मला बघायचं आहे त्या गॅजेटच सुद्धा त्या गॅजेटने किती लोकांना या सांगली जिल्ह्यामध्ये सर्टिफिकेट मिळणार आहे जरा हात वर करता का आणि सगळ्या राज्यामध्ये दे विमानतळावर देवा भाऊ फुलं तर मित्रांनो तुम्हाला माहितीसाठी सांगतो की यांचा अतिरेक चालू आहे दोनशे सदोतीस आमदाराचा पाठबळ आहे आणि तरी सुद्धा दोनशे सदोतीस आमदार उत्तमराव जानकर एवढे भरत नाहीत त्यांचं तागड वरच आहे उत्तमराव जानकरची आमदारकी रद्द केल्याशिवाय हे सरकार चालणारच नाही हे बंद पडणार आहे आणि म्हणून दिल्ली पासून मुंबई पर्यंत एक स्पेशल न्यायमूर्तीची नियुक्ती केली आणि सुट्टीच्या दिवशी केस चालवा ह्याची आमदारकी जर रद्द नाही झाली तर हा महाराष्ट्राला घातक मनुष्य हा महिन्या दोन महिन्यामध्ये पोटनिवडणूक लागेल या राज्याची राज्यामध्ये आघाडीत घडणार आहे अरे वेल जे दिलेलं आहे ते व्यवस्थितपणानं चालवा हा महाराष्ट्र आहे याचा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही याच भान या राज्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे तुम्ही राज्याच्या हितासाठी काम करा आणि असले वाचाळ आहेत तुम्ही गृहमंत्री आहे ज्याही शब्दामध्ये तुम्ही त्याचं समर्थन केलेलं आहे अख्ख्या महाराष्ट्राच्या मनामनामध्ये ही आग आहे त्याला दारामध्ये सुद्धा कधी उभं करायला ना पाहिजे होत असली नालायक संस्कृती भाजपमध्ये खपवून घेणार नाही हे शब्द या महाराष्ट्राला ऐकायचे होते तो फार उंचीचा नेता होणार आहे आणि शब्द जपून वापरावा पाहिजे त्याला ह्या बादरा नाही त्यांच्या बाबतीमध्ये म्हणायला पाहिजे होते का नव्हतं पण ही महाराष्ट्राची संस्कृती नाही म्हणून हा भडकलेला ज्वालामुखी हा थांबणारा नाही यानं वेग पकडलेला यानं सुरुवात केलेली आहे या ठिकाणाहून त्याची सुरुवात झालेली आहे आणि हा उभा महाराष्ट्र पेटल्याशिवाय आणि ह्या प्रवृत्ती ठेचल्याशिवाय थांबणार नाही एवढाच या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद धन्यवाद यानंतर जत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय विक्रमजी सावंत साहेब